आयोजित करण्यात आली आहे. पत्रकारिता करत असताना पुराव्यासह विश्वसनीय बातम्या दिल्यानंतर देखील जाणीवपूर्वक पत्रकारांना त्रास देण्याच्या उद्देशाने खोटे गुन्हे नोंदविले जात आहेत. पत्रकारांच्यावर दबाव टाकून दहशत निर्माण केली जात आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. या अन्यायाविरुद्ध एकजुटीने विरोध करण्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. कोण कोणत्या पत्रकार संघटनेचा याचा विचार न करता पत्रकारावरील अन्यायाविरुद्ध एकजुटीने लढणे गरजेचे आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे आणि आपले विचार या संदर्भात मांडावेत. त्यानुसार आपण योग्य त्या दृष्टीने पुढील आंदोलन दिशा ठरविण्यात येईल. अध्यक्ष सचिव.
एक बैठक शहर आणि तालुक्यातल्या या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या बैठकीचं कारण असं आहे की आपल्यातलीच एक पत्रकार बसवराज बिराजदार यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. वास्तविक पाहता बसवराज बिराजदार यांनी ज्या बातम्या दिल्या त्या बातम्या गटविकास अधिकारी यांनी संबंधित व्यक्तीवर केलेल्या कारवाईला अनुसरून आणि पुराव्यानिशी दिलेल्या होत्या. विशेष म्हणजे त्या बातम्यामध्ये ज्यांनी त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे त्यांची सुद्धा बाजू मांडलेली आहे. पुन्हा दुसऱ्यांदा मिरजगी त्या आपल्या बोरी उमरगे गावामध्ये मागासवर्गीयांच्या एका योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मागासवर्गीय व्यक्तींनी केलेला होता आणि तशा प्रकारचं सह्याचं लेखी निवेदनसुद्धा त्यांनी बसवराज बिराजदार यांना दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या आधारे त्यांनी ती बातमी दिलेली. पण असं असताना बसवराज बिराजदार यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला. वास्तविक पाहता त्याचा कालावधी 21/10/2022 ते 17/9/2024 असा दिलेला आहे. आणि त्यामध्ये ज्यांनी फिर्याद दिली त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही एकदा त्यांना 30,000 दिले, एकदा 10,000 दिले. कायदा सांगतो की एखाद्या व्यक्तीला पैसे देणे आणि घेणे हा गंभीर गुन्हा आहे. असा असताना केवळ बिराजदारवर यांच्यावरच हा गुन्हा दाखल झालेला आहे. सर्व पत्रकार जेव्हा बातम्या देतात तेव्हा त्यांच्याकडे पुरावा असतो आणि त्या पुराव्याच्या आधारे ते बातम्या देत असतात. आज बिराजदारवर झालं, उद्या दुसऱ्यावर सुद्धा होऊ शकते. त्यामुळं या घटनेचा निषेध करायचा आणि बिराजदार यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे, खोटा गुन्हा दाखल झाला आहे, तो खोटा गुन्हा रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन आपण माननीय मुख्यमंत्र्यापासून ते खाली PI पर्यंत आपण देणार आहोत. आणि आपल्या सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांना एक विनंती करणार आहोत की कुठलीही घटना घडत असताना त्याचा सारासार विचार आणि त्याचा जो आहे पुरावा, तो पुरावा असल्याशिवाय अशा प्रकारची कुठलीही गुन्ह्याची नोंद लगेच तातडीने घेत करता कामा नये. तेव्हा अशा प्रकारचं आता आपली बैठक झाली आहे आणि या बैठकीमधून आपलं निवेदन द्यायचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आता आपण निवेदन पहिल्यांदा दक्षिणचे PI Mahesh स्वामी यांना देणार आहोत, त्यानंतर DYSP Yawalkar साहेबांना देणार आहोत आणि बाकी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांचे निवेदन हे मेलद्वारे आपण पाठवणार आहोत.